लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांची सांत्वनपर घेतली परभणीत भेट. पोलिसांकडूनच सोमनाथ सूर्यवंशींची हत्या, राहुल गांधींचं मोठं वक्तव्य. सोमनाथ सूर्यवंशीची दलित असल्यानं हत्या झाली, RSSची विचारधारा संविधान संपवणारी, राहुल गांधींची टीका. राहुल गांधींचा परभणी दौरा राजकीय हेतूनं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची राहुल गांधींच्या परभणी दौऱ्यावर टीका. सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येबाबत राहुल गांधींनी केलेले आरोप बिनबुडाचे, मंत्री आशिष शेलार यांची राहुल गांधींवर टीका. देशमुखांच्या हत्या प्रकरणात राजकारण आणू नका, मंत्री संजय शिरसाट यांचं वक्तव्य. देशमुखांच्या हत्येमध्ये कोणाचाही हात असो, कारवाई झालीच पाहिजे, शिरसाट यांची भूमिका. मंत्री उदय सामंतांनी बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. हत्या प्रकरणातील मास्टरमाइंडपर्यंत पोहोचणार, कठोरात कठोर कारवाई करणार, सामंत यांच्याकडून आश्वासन. राहुल गांधींकडून विजय वाकोडेंना श्रद्धांजली अर्पण. सोमनाथ सूर्यवंशींच्या अंत्यविधीनंतर विजय वाकोडेंचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू. बीड आणि परभणी घटनेचा तपास योग्य पद्धतीनं झाला पाहिजे, सुप्रिया सुळेंची मागणी. महाराष्ट्राची संस्कृती आपण जपली पाहिजे, सरकारनं जनतेला न्याय द्यावा, सुळेंचं वक्तव्य. मंत्री संजय शिरसाट मस्साजोगमध्ये संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची घेतली सांत्वनपर भेट. बीड सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात मंत्री संजय शिरसाट यांनी घेतली पोलीस अधीक्षकांची भेट, पोलीस तपासासंदर्भात घेतला आढावा. वारकरी संप्रदायाकडून सरपंच संतोष देशमुखांच्या कुटुंबियांचं सांत्वन. 28 तारखेला देशमुखांना न्याय मिळवून देण्याच्या मागणीसाठी निघणाऱ्या मोर्चामध्ये वारकरी संप्रदाय देखील सहभागी होणार. संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ बीडमध्ये 28 तारखेला मोर्चा. बीड शहरातील बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून थेट कलेक्टर ऑफिसवर धडकणार मोर्चा. राष्ट्रवादी आमदार छगन भुजबळांनी घेतली मुख्यमंत्री फडणवीसांची भेट, दोघांमध्ये 40 मिनिटं चर्चा. नाराजीवर पुढील काळात 8 ते 10 दिवसात फडणवीस तोडगा काढणार, छगन भुजबळ यांची माहिती. भुजबळांबद्दल तिन्ही पक्षांमध्ये सन्मानाची भावना, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया. भुजबळांची नाराजी हा आमचा पक्षांतर्गत विषय, भुजबळ फडणवीस भेटीनंतर अजित पवारांचं स्पष्टीकरण. छगन भुजबळ आणि मुख्यमंत्री फडणवीस 3 जानेवारीला पुन्हा भेटणार. सातारा जिल्ह्यातील कटगुणमध्ये पुढील बैठक होणार असल्याची माहिती. प्रफुल्ल पटेल तटकरेंसोबत फोनवरून चर्चा. पटेल तटकरेंसोबत झालेली चर्चा सांगण्यासारखी नाही, समीर भुजबळ यांची माहिती.
भुजबळांना मंत्रिपद दिलं नाही ही वस्तुस्थिती, सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया. तर संघर्षाचा काळ असो, आनंदाची स्थिती, भुजबळ नेहमीच शरद पवारांसोबत राहिले, सुप्रिया सुळेंकडून जुन्या आठवणींना उजाळा. भुजबळ मोठे नेते, ओबीसींसाठी त्यांचं भक्कम काम, ते मंत्रिमंडळात असायला हवे होते, मंत्री गिरीश महाजन यांची प्रतिक्रिया. मुंबई ठाण्यात पालकमंत्रीपदावरून रस्सीखेच सुरू, संजय राऊतांची टीका. पालकमंत्रीपद कोणालाही मिळालं तरी कल्याणमध्ये मराठी लोकांवर होणारे अन्याय थांबणार आहेत का, राऊतांचा सवाल. रायगडमध्ये पालकमंत्रीपदावरून वाद रंगण्याची शक्यता. भरत गोगावले, आदिती तटकरे यांचे भावी पालकमंत्री म्हणून बॅनर. रायगडचं पालकमंत्रीपद कोणाकडे जाणार याकडे लक्ष. बीडचं पालकत्व कोणीही घेतलं तरी देशमुखांना न्याय मिळणार नाही. बीडच्या घटनेवरून संजय राऊतांचा Mahayuti सरकारवर निशाणा. गडचिरोलीचं पालकत्व हवं असतं, कारण गडचिरोलीत मायनिंग कंपन्या, तिथे मलिदा खाण्यासाठी पालकमंत्रीपद हवं. संजय राऊतांचा गडचिरोलीच्या पालकमंत्रीपदावरून एकनाथ शिंदेंना टोला. दोन भाऊ एकत्र आले त्याचा नक्कीच आनंद, राज आणि उद्धव ठाकरेंच्या भेटीवर संजय राऊतांची प्रतिक्रिया. ठाकरे बंधूंनी कधीही एकत्र येणं कौतुकास्पद, पण काय करायचं ते दोन भावांनी ठरवायला हवं. राज आणि उद्धव यांच्या भेटीवर मनसे नेते प्रकाश महाजनांची प्रतिक्रिया. मनसे नेते वैभव खेडेकर आणि प्रकाश महाजनांनी फडणवीसांची भेट घेतली. खेडेकरांकडून कोकणातील विकासाच्या मुद्द्यावर चर्चा, तर महाजनांनी बीडच्या मुद्द्यावर मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं अशी केली विनंती. महाराष्ट्रातील 20 लाख गरिबांना घरं मिळणार, दुचाकी आणि मोबाईल असणाऱ्यांना पंतप्रधान आवास योजनेतून घरं मिळणार, याबाबत केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान यांची घोषणा, मुख्यमंत्र्यांची माहिती. नव्या मंत्र्यांना दालनाचं वाटप, मंगलप्रभात लोढा, पंकजा मुंडे, गुलाबराव पाटलांचं दालन मुख्य इमारतीत, तर बावनकुळे, विखे, गिरीश महाजनांचं दालन विस्तारित इमारतीत. Sharad Pawar आंची राष्ट्रवादीचे आमदार बापू पठारेंनी घेतली उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट, मतदारसंघातील विविध कामांसंदर्भात चर्चा केल्याची माहिती. प्रजासत्ताक दिनाच्या संचलनात महाराष्ट्राचा चित्ररथ तुर्तास नाही, यंदा 15 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या चित्ररथांची निवड, फडणवीसांची माहिती. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी मागितली नागपूरकरांची माफी. नागपूर विमानतळ रनवे रिकार्पेटिंगच्या कामाला दिरंगाईमुळे माफी मागितली, कंत्राटदाराला दिली 1 महिन्याची मुदत. पुस्तकाला वह्यांची पानं जोडणाऱ्या निर्णय रद्द होण्याची शक्यता, नव्या शालेय शिक्षण मंत्र्यांसोबत चर्चा करून निर्णय घेणार असल्याची प्रशासनाची माहिती.
दिल्ली हायकोर्टानं पूजा खेडकरचा अटकपूर्व जामीन फेटाळला. पूजा खेडकरनं UPSC आणि समाजाची फसवणूक केल्याचं प्रथमदर्शनी दिसत असल्याचं न्यायालयाचं निरीक्षण. संभाजी भिडे आणि मिलिंद एकबोटेंना 15 दिवसांची पुणे जिल्हाबंदी करा. भीमा कोरेगाव कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर सचिन खरात यांची मागणी. पुण्याकडून येणाऱ्या भरधाव डंपरनं फुटपाथवर झोपलेल्या 9 जणांना चिरडलं. तिघांचा जागीच मृत्यू. मृतांमध्ये 2 बालकांचा समावेश. पुण्यातील वाघोली अपघातातील मद्यधुंद डंपर चालक गजानन त्रोटेला पोलिसांकडून अटक. चालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. पुण्यातील वाघोली अपघातातील जखमींवर ससून रुग्णालयात उपचार. फुटपाथवर झोपलेल्या 9 जणांना डंपरनं चिरडलं. पुण्यातील वाघोली अपघातस्थळाची फॉरेन्सिक टीमकडून पाहणी. घटनास्थळावरून पोलिसांचा आढावा. ज्या रोजगारासाठी कामगार अमरावतीतून पुण्यात आले त्यांना अमरावतीतच रोजगार मिळाला असता तर आज ही दुर्घटना घडली नसती. रोहित पवारांकडून वाघोली अपघातावर शोक व्यक्त. पुण्याच्या शिरगावमध्ये वाघोलीच्या अपघाताची पुनरावृत्ती टळली. चालकाचा ट्रकवरचा ताबा सुटल्यानं अपघात. ट्रक दुकानात जाता जाता राहिला. नवी मुंबईत प्रॉपर्टी कार्डसाठी नैनाबाधित प्रकल्पग्रस्तांचा आसूड मोर्चा. नैना प्राधिकरणानं मालमत्ता पत्रक देण्याचं लेखी आश्वासन पूर्ण न केल्यानं प्रकल्पग्रस्तांचा मोर्चा. सोलापुरात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याविरोधात काँग्रेसचा मोर्चा. खासदार प्रणिती शिंदे हातात संविधानाची प्रत घेऊन मोर्चात सहभागी.
संविधान का ये अपमान, संविधान का ये अपमान.
सांगलीच्या जतमध्ये सर्व पक्षांच्या वतीनं बंदची हाक. परभणीत संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड, सूर्यवंशींची हत्या आणि अमित शहांनी आंबेडकरांबाबत केलेलं वक्तव्य या तिन्ही घटनांचा निषेध. हडपसर माळवाडीत गुन्हेगारांचा सुळसुळाट. संतप्त नागरिकांचा हडपसर पोलीस ठाण्यावर मोर्चा. अवैध धंदे करणाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या पोलिसांचा जाहीर निषेध नोंदवला. धुळ्यातील हॉटेल शेरे पंजाबमधून 4 बांगलादेशींना अटक. धुळे स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. ब्लँकेट विकण्याच्या बहाण्यानं बांगलादेशी धुळ्यात आल्याची पोलिसांची माहिती. भिवंडीच्या कोनगावमधून पोलिसांनी अवैधरित्या वास्तव्य करत असलेल्या 4 बांगलादेशींना घेतलं ताब्यात. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांची कारवाई. मालाडमधून 2 गांजा तस्करांना अटक. नव वर्षाच्या पार्श्वभूमीवर मालवणी पोलिसांची कारवाई. Eknath Shinde उपमुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच साताऱ्यातील दरेगावात शिंदेंनी शेतातील पिकांची केली पाहणी.
खासदार श्रीकांत शिंदेकडून मुलाचा शेतात खेळतानाचा व्हिडिओ शेअर. सध्या संपूर्ण शिंदे कुटुंबीय 3 दिवस दरेगावात. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत म्हणून रामोशी समाजाचे नेते दौलत शितोळेंनी जेजुरीच्या खंडेरायाला नवस केला होता. तो फेडण्यासाठी शितोळेंकडून भंडाऱ्याची उधळण. जालना जिल्ह्यातील शासकीय सोयाबीन खरेदी केंद्रावर बारदानाचा तुटवडा. काही शासकीय सोयाबीन खरेदी केंद्र 4-4 दिवस बंद. जालना जिल्ह्यातील शासकीय सोयाबीन खरेदी केंद्रावर बारदानाचा तुटवडा. काही शासकीय सोयाबीन खरेदी केंद्र 4-4 दिवस बंद. नाशिकच्या लासलगावमध्ये लाल कांद्याच्या दरात गेल्या 15 दिवसात तब्बल 2000 रुपये प्रति क्विंटलची घसरण. दरात घसरण होत असल्यानं केंद्र सरकारनं कांद्यावरील निर्यात शुल्क रद्द करण्याची मागणी. धान उत्पादकांना प्रोत्साहन अनुदान म्हणून मिळणार हेक्टरी 20,000 रुपयांच्या बोनसची घोषणा. परंतु मुख्यमंत्र्यांनी आश्वासन देऊनही 25,000 रुपये हेक्टरी बोनस न दिल्यानं विरोधकांकडून टीका. जागतिक शेतकरी दिनानिमित्त जैन उद्योजकांकडून शेतकरी सन्मान कार्यक्रमाचं आयोजन. सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचूक यांची कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती. धाराशिवमध्ये रामलिंग अभयारण्यात पहिल्यांदाच पट्टेदार वाघाचं दर्शन. वनविभागाच्या रेस्क्यू टीमच्या कॅमेऱ्यामध्ये वाघ चित्रित. बुलढाण्यात अंबाबरवा अभयारण्यात पर्यटकांची गर्दी. अभयारण्यात वाघाचा 2 वेगवेगळ्या ठिकाणी पर्यटकांना मुक्त संचार पाहायला मिळाला. वांद्रे आणि माहीम स्थानकांदरम्यानच्या मिठी नदीवरील ऐतिहासिक स्क्रू ब्रिजची दुरुस्ती होणार. परिणामी 24 आणि 25 जानेवारीला रात्रीपासून दादर ते अंधेरी दरम्यानची रेल्वे सेवा बंद राहणार. बीकेसीतील मिसिंग लिंक आजपासून खुला होणार. MCA club MTNL junction येथील वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होणार. मुंबईत महिना अखेरपर्यंत गारठा कायम. तापमानातील घट डिसेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत कायम राहणार असल्याचा हवामान विभागाचा अंदाज. सरकारी योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये चक्क अभिनेत्री सनी लिओनीचं नाव. छत्तीसगडमधील महतरी वंदन योजनेचा अनेक जण लाभ घेत होते. योजनेचा लाभ घेणाऱ्या एकाला पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर प्रकार उघडकीस आला. बिश्नोई टोळीची युट्यूबर अनुराग द्विवेदीला जीवे मारण्याची धमकी. रोहित गोद्रा बिश्नोई टोळीच्या लोकांनी फोन करून 1 कोटींची खंडणी मागितल्याचा त्यानं आरोप केला आहे.
क्लॅट 2025च्या निकालात फेरबदल केले जाणार. प्रश्नपत्रिकेतील प्रश्न क्रमांक 14 आणि 100 चुकीचा असल्यामुळे निकालात फेरबदल आणि दुरुस्ती करण्याचे उच्च न्यायालयाचे आदेश. दिल्लीत आप सरकारकडून महिला सन्मान योजनेचा शुभारंभ. महिलांना दरमहा मिळणार 1000 रुपये, त्यानंतर हे मानधन 2100 पर्यंत वाढवलं जाणार. दिल्लीत आपकडून ज्येष्ठ नागरिकांसाठी संजीवनी योजना, योजनेत मोफत आरोग्य सुविधा मिळणार, अरविंद केजरीवालांची घोषणा. चॅम्पियन्स ट्रॉफीत 23 फेब्रुवारीला भारत विरुद्ध पाकिस्तान सामना. भारताचा पाकिस्तानसह बांगलादेश आणि न्यूझीलंडच्या संघाशी सामना. तिन्ही सामने UAEमध्ये.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.